नमस्कार, Confidence Career Academy YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर राज्यशास्त्राचे आपण प्रश्न पाहणार आहोत, तर चला बघूया. लोकप्रतिनिधित्व कायदा कोणत्या वर्षी मंजूर करण्यात आला होता? तर 1951 या वर्षी मंजूर करण्यात आला होता. लोकप्रतिनिधित्व कायदा कोणास पात्रता व अपात्रतेचा निकष सांगतो? लोकप्रतिनिधी. भारतात निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली होती? 25 जानेवारी 1950. भारतात निवडणूक आयोग कोणत्या घटनाद्वारे स्थापन झाला? कलम 324. भारतात सार्वत्रिक वोट मताधिकारची अट कोणत्या वर्षी लागू झाली होती? 1950. सार्वत्रिक मताधिकार म्हणजे काय? तर वयाच्या 18 वर्षावरील सर्व भारतीय नागरिकांना मताचा अधिकार. भारतात प्रथम सार्वत्रिक निवडणुका कधी पार पडल्या होत्या? 1951 ते 52 मध्ये. भारतात किती प्रकारच्या निवडणुका घेतल्या जातात? 3 प्रकारच्या घेतल्या जातात. लोकसभा निवडणुकीत मतदान करताना कोणत्या मतदान पद्धती वापरली जाते? प्रथम पास the post. भारतातील राष्ट्रपती कोणत्या पद्धतीने निवडले जातात? अप्रत्यक्ष मतदानाद्वारे. राज्यसभेतील सदस्य कोण निवडतो? विधानसभेतील सदस्य. मतदान करण्याचा वयोमर्यादा काय आहे? तर 18 वर्ष. भारतात मतदान ओळखपत्र कोण तयार करते? निवडणूक आयोग. राज्य निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या घटनाद्वारे झालेली आहे? 243 के. निवडणूक आयोगाने प्रमुख कोण असतो? मुख्य निवडणूक आयुक्त. भारताच्या निवडणूक आयोगाची कार्य कक्षा काय असते? केंद्र व राज्य निवडणुका. Thanks for watching.